नगरपालिका हिशोब द्या, नगरपालिका हिशोब द्या. आरोग्याशी खेळणाऱ्या श्रीरामपूर नगरपालिकेचा हिशोब द्या, हिशोब द्या. दहा कोटीचा जागरूक व्हा, जागरूक व्हा श्रीरामपूरकरांनो, जागरूक व्हा, जागरूक व्हा श्रीरामपूरकरांनो. दिलेल्या दहा कोटी निधीचा रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी एक वर्षापूर्वी श्रीरामपूर विकास निधीसाठी दहा कोटी पस्तीस लाख रुपये एवढा निधी देऊनही अद्याप श्रीरामपूर शहरातील रस्त्यांवर खड्ड्याचे साम्राज्य पसरले. अनेक नागरिक जीव मुठीत धरत श्रीरामपूर शहरातील रस्त्यांवरून प्रवास करत आहेत. संगमनेर नेवासा रोड डांबरीकरण करण्यासाठी तीन कोटी निधी उपलब्ध असताना ही गुडघ्या एवढे खड्डे पडल्याने नगरपरिषद अधिकारी प्रशासन एखाद्या जीव जाण्याची किंवा मोठा अपघात होण्याची वाट तर पाहत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अनेकदा निवेदनं देऊनही काहीच फरक पडत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांनी आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवार नगरपालिकेसमोरच्या गेटसमोर बसून मुंडन आंदोलन करण्यात आले. अनेक राजकीय क्षेत्रातील तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी पाठिंबा दर्शवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत नगरपरिषद यांचा निषेध नोंदवला. मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या समोरच अनेकांनी रोष व्यक्त करत आपला राग व्यक्त केला. मुख्याधिकारी पालकमंत्री यांच्या दौऱ्याचे नियोजनमध्ये व्यस्त असल्याचे कारण सांगत आंदोलन स्थळापासून काढता पाय घेतला. भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर, राष्ट्रवादी मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष निलेश भालेराव, लहुजी शक्ती सेना हनीफभाई पठाण, रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष मोकळ, तिसरी अदालतचे भाऊसाहेब खरात, धम्मदीप प्रतिष्ठानचे अध्यक्ष राधाकिसन वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते वैभव पंडित, ग्रामपंचायत सदस्य किरण खंडागळे, सचिन खांडरे, राजू दुशिंग, आलोक थोरात, राजू लाड, दत्तात्रय पगारे, बाबा हुसळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी सोमनाथ पटाईत.
गेल्या एक वर्षापूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पाटील शिंदे यांनी प्रभू श्रीरामाच्या नावानं जे श्रीरामपूर शहर आहे त्या शहरासाठी विविध विकास कामासाठी दहा कोटी पस्तीस लाख रुपये विकास कामासाठी दिले होते. त्यापैकी श्रीरामपूर नगर परिषद हद्दीतील संगमनेर नेवासा रोड डांबरीकरण करण्यासाठी तीन कोटी रुपये या रस्त्यासाठी दिले होते.
तर या रस्त्याला एकही रुपया खर्च न करता आपण जर पाहिलं संगमनेर नाका तर बस स्टँड पर्यंत नेवासा रोड या ठिकाणी रस्त्यामध्ये गुडघ्या एवढले खड्डे पडलेले आहेत आणि लोक त्या खड्ड्यातून जातायत येतायत, अनेकांचे कंबरडे मोडले, अनेकांचे मणके ढिले झाले, तरीही या श्रीरामपूर नगरपालिकेला जाग आलेली नाही. कारण एक वर्ष होऊन या नगरपालिकेला जर दहा कोटी रुपये भेटले आणि त्याच्यामधला एकही रुपया या ठिकाणी खर्च करण्यात आला नाही, ते हे पैसे गेले कुठे? म्हणून या नगरपालिकेचा जाहीर निषेध करावा म्हणून या प्रशासनाने हे जे पैसे आहे दहा कोटी रुपये त्याचा हिशोब दिला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी मुंडन आंदोलन करून या नगरपालिकेचा सुतक काढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आपण पाहतो ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे विकास कामं होतात त्या ठिकाणी बोर्ड लावले जातात की अमक्याच्या घरापासून तमक्याच्या घरापर्यंत एवढ्या एवढ्या लाखो रुपये निधी हा रस्ता केलेला आहे, परंतु श्रीरामपूर नगरपालिकेचा एकही बोर्ड या रस्त्यावर दिसत नाही. म्हणून या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी आहेत, जे या नगरपालिकेचे चालक मालक आहेत, त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी मी मुंडन आंदोलन केलेलं आहे.
आज आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते अशोकजी लोंढे यांनी या नगरपालिकेपुढे मुंडन आंदोलन केलं. त्या मुंडन आंदोलन या श्रीरामपूरकरांसाठी आणि तालुक्यातील नागरिकांसाठी आहे. कारण आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पाटील यांनी या नगरपालिकेला दहा कोटी पस्तीस लाख रुपये रस्त्यासाठी निधी दिला होता. हा निधी तर कुठं वापरला नाही, काय नाही, ना हिशोबात आहे ना. संगमनेर रोड तर बस स्टँड पर्यंत या रोड साठी सुद्धा साडेतीन ते पावणे चार कोटी हा रस्ता पैसे मंजूर झालेले. पण आपण बघितलं असेल तर नॉर्दर्न बँच ते बस स्टँड पर्यंत रस्त्याची काय दुरावस्था झाली. अक्षरशः लोकांना खड्डे, धूळ इतकं मोठं साम्राज्य पसरले का लोक अक्षरशः वैतागलेले. लोकांचे एवढं खड्डे पाहिजे मनके रिकामे झालेले. अक्षरशः लोक दवाखान्यात दवाखान्यामध्ये पैसे घालत आहे आणि तरी या नगरपालिकेला जाग आहे ना. आणि म्हणून आज आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते यांनी आठ दहा दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं तर तुम्ही या रस्त्याचे म्हणा आम्हाला हिशोब द्या, डागडुजी करा. तर तसं न करता कोणता हिशोब गेला नाही आणि हिशोब द्यायला या सीओ सीओ साहेबाला वेळ नाही. म्हणून आज आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते अशोकजी लोंढे यांनी या नगरपालिकेचा ज्या कामाचे पैसे दिले नाही म्हणजे याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज एका कार्यकर्त्यांनी या नगरपालिकेचं पुढं मुंडन आंदोलन केलं आणि आपले डोक्याचे केस काढले, म्हणजे याचं सुतक केलेलं आहे. म्हणजे ह्या किती निर्लज्ज म्हणा या नगरपालिका का अक्षरशः या श्रीरामपूरकरांच्या आरोग्याशी खेळत आहे. म्हणजे यांना यांच्या खड्ड्याशी काही घेणं देणं नाही, अं, अजून अं, धुळीशी काही घेणं देणं नाही. या पुलाखाली मरणाचं पाणी होतं कमरा एवढं, त्याचा काही घेणं देणं नाही. तुम्ही चारही बाजूने पहा, श्रीरामपूर शहरामध्ये पहा, श्रीरामपूरच्या जे जे नगरपालिकेच्या हद्द आहे त्या हद्दीमध्ये पहा, अख्ख्या खड्ड्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. आता आता एवढं पाऊस चालू, पण मागं पावसाचं वातावरण नव्हतं. माझं या नगरपालिकेला गेंड्याच्या कातडी जर नगरपालिका असेल तर त्याला वटणीवर काम करायचं, वटणीवर आणायचं काम आमचं सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं आहे. म्हणून जर येत्या आठ दहा दिवसामध्ये यांनी जर सुधारणा केली नाही, हिशोब नाही दिला, जर खड्डे बुजवणे नाही झाले तर आम्ही सर्व सर्व पक्षाचे लोक, सर्व संघाचे लोक खड्ड्यात बसून आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू, हे आपल्या चॅनलद्वारे माहिती देतो.
खड्ड्यात बसणारे खड्ड्यात
आणि आज आमचे मित्र अशोकराव लोंढे यांच्या आंदोलन आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचा मी जाहीर पाठिंबा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
कॉन्क्रिटीकरण व्हावे यासाठी नगरपालिकेने काय उपाययोजना केल्या याचं लेखी मागणी करूनही कुठल्याही प्रकारचं लेखी मिळत नाही. आणि आज माझी पत्रकार मित्रांना सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, न्यूज चॅनलला विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी श्रीरामपूर शहरामध्ये संगमनेर रोड ते नेवासा रोड मध्ये किती खड्डे पडलेले आहेत याचं खरोखर व्हिडिओ चित्रीकरण करावं. आज अक्षरशः लोकांच्या आरोग्याशी नगरपालिका खेळू राहिलेली आहे. कोणाचं अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे, अपघात सुद्धा झालेले आहेत. खड्ड्यामध्ये गाडी वळवळ जावा तर इकडून अपघात होतो, ते ब्रेक दाबलं तर पाठीमागचा येऊन धडकतो, पुलाखाली पाणी साचलं जातं. खड्ड्यामुळे आणि या धुळीमुळे श्रीरामपूर शहराचा आरोग्याचा प्रश्न अतिशय बिकट बनत चाललेला आहे. आणि म्हणून या मुंडन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला सांगू इच्छितो की एक दोन महिन्यामध्ये जर आचारसंहिता लागणार तर तुम्ही कोणत्या प्रकारचं उद्घाटन करून ते कामं कधी करणार? कामही करीत नाही, मागितलेला हिशोब देत नाही. पण हिशोब द्या नाहीतर नका देऊ. या पुढील काळातही आम्ही आचारसंहिता जरी लागली तरी नियम धाब्यावर बसून या ठिकाणी अशोकराव संदीपराव आंदोलन चालू ठेवावं लागेल. कारण जोपर्यंत तुम्ही आंदोलनात्मक भूमिका घेत नाही तोपर्यंत नगरपालिकेला या ठिकाणी जाग येणार नाही.
मध्ये जो मुख्यमंत्री साहेबांनी दहा कोटी पंचवीस लाख रुपये निधी दिला श्रीरामपूरमध्ये, त्याच्यामधून तीन करोड पंचवीस लाख रुपये श्रीरामपूर रस्त्याला दिलेले आहे. आमच्या लोंढे साहेबांनी या ठिकाणी मुंडन केलेलं आहे. माझं म्हणणं आहे, श्रीरामपूरमध्ये एवढे मोठे मोठे खड्डे पडलेले, नगरपालिका डोळे झोपलेली का? इथले काय नगरसेवक झोपलेले का? तहसीलदार हा हे काय झोपलेले का? अहो, जम्मू काश्मीरचा प्रश्न निपतो निपतो तो इथला पुला खाली साहेब, पुला खाली पाणी थांबतो, दहा मिनिटं पाऊस झाला पाऊस थांबतो, ते पाऊस मिळू शकत नाही का? आता इथे दहा दिवस दिवी बसलेले, तिथले महिला आमच्या आई बहिणी दर्शन करायला पलीकडे होणार तर त्यांच्या अंगावर पाणी उडणार, याचं कोण बघणार?
नगरपालिका साहेब आणि तुम्हाला मुख्य साहेब, तुम्हाला तसे साहेब, तुम्ही फक्त डोळे उघडून बसा नका. श्रीरामपूरची जनता लय खतरनाक आहे, कारण हे गावाला देश बेस्ट नाहीये, पण तुम्हाला देशच बाहेर नाही लावलं तर आम्हाला सामाजिक कार्यकर्ते सुद्धा म्हणणार नाहीये. म्हणून मी म्हणतो, आज आमच्या लोंढे साहेबांनी आंदोलन केलं, मुंडी आंदोलन, यांचं आमचं भारतीय लोक जाहीर पाठिंबा आणि आमचे इथले सगळे भीमशक्ती, लवशाही शक्ती, मला वाटतं शिवसेनेचे त्यांचे स्वतः हक्क आहे, पण ते कुठे आहे दिसत नाही मला. त्यांचं स्वतः काम आहे, तुम्ही स्वतः हिसाब घ्यायला पाहिजे. श्रीरामपूरमध्ये एवढे मोठे मोठे झाडं वाढलेले, ठेकेदार कुठे गेले? उद्या एखाद्या माणसाच्या अंगावर भांडी पडणार, मग तुम्ही झाडं कापणार का? हे मोठे मोठे लोकांनी कोणी दहा गुंठे पलाट घेतला, कोणी दोन गुंठे पलाट घेतला. जो लोकांच्या ठिकाणी लोक राहतात त्या ठिकाणी पलाटमध्ये झाड वाढतात, तिथे साप येतात. एका रस्त्याचं तुम्ही काम करणार का? अशा ठेकेदार सुद्धा काम करायला याला घरी यांना डायरेक्ट विलेज डेस्कच्या बाहेर काढायला पाहिजे. नाही तत्काळ काम केलं तर येणाऱ्या बिगर बोलता आम्ही या ठिकाणी असं आंदोलन करू साहेब का आम्ही जेलमध्ये गेलो तर थांबणार नाही. हे म्हणून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हम सब एक है.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.